शाळेचा पहिला दिवस आनंदात साजरा. पाचवीच्या विद्यार्थ्यांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत. निफाड तालुका education society संचलित कैलासवासी माल जाधव कन्या विद्यालय आणि पिंपळगाव हायस्कूलमध्ये शाळेचा पहिला दिवस अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. इयत्ता पाचवीमध्ये नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत पारंपरिक पद्धतीने यावेळी करण्यात आले. कन्या विद्यालयातील विद्यार्थिनींना फेटे बांधून ट्रॅक्टरमध्ये बसवण्यात आले होते. ढोल ताशांच्या गजरात आणि लेझिमच्या तालावर गावात मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण परिसरात उत्सवमय वातावरण निर्माण झाले होते. या दरम्यान ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये बसलेल्या मुलांना स्वतः ट्रॅक्टर चालवत संस्थेचे उपाध्यक्ष यांनी शाळेच्या प्रांगणात आणले. या उपक्रमामागचा उद्देश स्पष्ट करत खासदार भास्कर भगरे म्हणाले, शिक्षणापासून कुणीही वंचित राहू नये, तसेच मुलांमध्ये शिक्षणाबद्दल गोडी निर्माण व्हावी, हा या उपक्रमामागचा खरा हेतू आहे. या प्रसंगी दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्करराव भगरे, निफाड तालुका education सोसायटीच्या अध्यक्षा मंगला जाधव, उपाध्यक्ष भास्करराव बनकर, सर्व सन्माननीय संचालक मंडळ, शिक्षक, शिक्षिका, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पिंपळगाव हायस्कूलचे मुख्याध्यापक रामराव बनकर आणि कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका फरजाना शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक आणि इतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले होते. कार्यक्रमावेळी पिंपळगाव हायस्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका व संचालक मंडळाच्या सदस्यांनीही ढोल ताशाच्या तालावर ठेका धरत आनंदाने नाचत विद्यार्थ्यांचे स्वागत केले. या स्वागत सोहळ्यात इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांचे औक्षण करण्यात आले आणि त्यांच्यावर फुलांची उधळण करत हार्दिक स्वागत करण्यात आले. विद्यार्थिनींच्या पायांचे ठसे घेण्याची विशेष परंपरा देखील पाळण्यात आली. तर सर्व नवागत विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचे वाटपही याप्रसंगी करण्यात आले.